उद्योगपती रामदास माने यांनी भारतातील पहिले थर्माकोल म्युझियम दहिवडी येथे सुरू केलेलं आहे. या थर्माकोलचं म्युझियमचं उद्घाटन माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळेला कोकण माजी आयुक्त प्रभाकर देशमुख, माजी पुणे आयुक्त माननीय चंद्रकांत दळवी, माजी पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ यांचेसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या आधुनिक अशा थर्माकोलच्या म्युझियमचं उद्घाटन करण्यात आलं.
रामदास राहुल RR समारंभाला आपण शोभा उडावी, शोभा राहुल माने आणि इथे आम्ही आणि श्रुती म्हणजे ऐकावं याकरता ती श्रुती. त्यामुळे हे कुटुंब जे आहे ते कुटुंब आपण सर्वांना आदर्श ठरावं आणि त्यातून खऱ्या अर्थानं या भागामध्ये येणाऱ्या सहली, येणारे लग्न, होणारे समारंभ या काही दिवसाच्या आत फुल बुकिंग. येथे जागा मिळत नाही, कारण येथे सामान्य माणसाला प्रवेश आहे आणि त्यामुळे सगळं गेलेलं आहे. वर्षाचे काही समारंभ असतील ते मला खूप आवडले. आपण मुलीच्या बरोबर ज्या भागात मुलगी दिली त्या घरात जर काही नसेल शौचालय, तर शौचालय देण्याकरता सुद्धा 5000 शौचालय त्यात ठेवलं आणि रुपवतात ते ठेवलं तर लय भारी होईल. शोभाताईच्यामुळं, राहुल म्हणून श्रुतीमुळं जे काही निर्माण झाले आहे त्याचं सर्वांना सहकार्य मिळावं आणि त्यातून नवे संसार उभे राहावे अशा प्रकारच्या ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या आशीर्वादानं हे चांगलं चालावं याची कीर्ती दिगंतापुरी जावी. कारण ललिता बाबर इथलीच आहे जी ऑलिम्पिकमध्ये गेली. हे पळावं, हे चालावं आणि हे लोकांच्या मनात बसावं आणि कधीतरी गालात हसावं अशा प्रकारचे निर्माण व्हावं एवढी प्रार्थना ब्रह्मचैतन्याच्या पायरी करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.